हॅलो, तर शेतकरी मित्रांनो, इकडे बघू शकता, तूर किती सुंदरची आहे, किती सुंदरची बघू शकता. आता माझ्या शेतामध्ये चाललेला हो की दुसऱ्या तुरीकडे बघू शकता. डिब्बो गिब्बो आहे मागं, बघू शकता तुम्ही. लाईन गिन हात लावा जमत नाही, हात लावली की मरून जाते लवकरात लवकर. 5च सेकंदात तुमचा जीव खल्लास होते, खल्लास असा होते असं. तर शेतकरी मित्रांनो, काय दाखवू तुम्हाला, हे शाळगीर वगैरे बघू शकता मग. काही थोडंफार चुकला सांभाळून घ्या तुम्ही. हळद कशी सांगा बरं. तर शेतकरी मित्रांनो, अटकून पडत होतो, नेमकाच वाचलो व्हिडिओच्या नादात. आता मी इथं चार्जर गिर्जर वगैरे आणले शेतामध्ये, स्टार्टर माझा फोन चार्जिंग लावायला. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दाखवायचं का स्टार्टर बस मोबाईल इकडे बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, स्टार्टर आहे, हे माझं चार्जर, याला पण करंट आहे, याला दूर राहायचं काम पडतंय. तर शेतकरी मित्रांनो, इकडे बघू शकता, हे केबल आहे, हे मोबाईल चार्जिंग लावायचा. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करावे please. Jai Hind, Jai Maharashtra, let's go.